आपण अं, आमदार केसरी दोन हजार पंचवीस या मैदानामध्ये आलो होतो आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी राजा आणि सम्राट यांना आज प्रथम क्रमांकाचा मान भेटलेला आहे.
झाले काय?
तर आपण राजा आणि सम्राट यांच्या जरा मालकांशी संवाद साधणार आहे. तर आज गाडी कशी पळाली गटाला तुमची?
खूप छान पळाली गाडी.
गटाला आणि सेमीला?
सेमीला पण खूप छान आनंद भेटला आम्हाला, गाडी चांगली पळाली.
इथं जेव्हा तुम्ही आज अं, मैदानामध्ये आला होता तेव्हा म्हणजे वाटलं होतं की तुम्हाला की आज आपण इथं प्रथम क्रमांक मारू?
हो. नाही, वाटलं नव्हतं, पण गटाला चांगली गाडी पळाली, तसं म्हणलं बरं आहे ना, आता राहीन फायनलला बुवा.
जसं जसं समोर गटामध्ये गाडी पळाली आम्हाला तशी आम- इच्छा वाढली गेली आम्हाला.
जसं तसं आम्हाला इच्छा वाढली गेली आमची. हो.
तर गाडीचा ड्रायव्हर कोण होता?
गाडीचा मय भाऊ म्हणे आमचा छोटा भाऊ आहे म्हणून.
स्वतः मालक होते जाकीर पठाण, स्वतः मालक.
हा, त्यांनी गाडी मारली.
हो.
तर अं, राजा आणि सम्राट आपल्याला नवीन चेहरे आता म्हणजे बघायला भेटलेत.
हो. हो.
तर आपल्याला इथून पुढे येणारे मैदान म्हणजे आता मैदान सुरू होतीलच, यात्रेचे मैदान वगैरे, पुढे मोठी मोठी मैदान आहेत, पुन्हा कोळेचं मैदान आहे.
हो.
तर आपल्याला राजा आणि सम्राट ही जोडी कधी पडताना दिसेल?
नक्की दिसन तुम्हाला. आज रिलॅक्स देऊ बैलाला पाच सहा दिवस, आम्ही लवकर बैल पळत नाही, रिलॅक्स देऊ, घरी घेऊन जाऊ, मग नियोजन करू आणि मग मैदानावर आणू. नक्की दिसन तुम्हाला पुढच्या मैदानात.
बरं बरं चालतंय. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
अं, मित्रांनो, आज अं, आमदार केसरीचं मैदान दोन हजार पंचवीसचं मैदान आणि कराडकरांनी असे अं, उत्कृष्ट असं मैदान घेतलं आणि या मैदानामध्ये प्रथम करा क्रमांकाची मानकरी अं, तसेच रोख रक्कम पाच लाख रुपयाची मानकरी ठरले आहेत आपले अं, राजा आणि सम्राट.
राजा आणि सम्राट.
तर आपण राजा आणि सम्राट यांच्या मालकांशी थोडं संवाद साधणार आहे. तर आज अं, गाडीचं नियोजन कसं झालं?
नियोजन काही ठरवून नसतं आमचं, ऐनवेळीच असतं. चांगली गाडी पळती, याच्या आधी पळवली होती आणि त्याच्यामुळंच म्हणजे ऐनवेळी ठरलं आणि घेऊन आलो असं.
म्हणजे अचानक असं नियोजन झालं.
हो.
जेव्हा तुम्ही इथं आला होता, जेव्हा गट काढला, गटामध्ये तुम्हाला कुठली टॉपची गाडी लागली होती का?
हा, आता इथे येणारे प्रत्येकच टॉपचेच असतात.
पुऱ्या आजच्या गाड्या टॉपचेच येल होते आजच्या मैदानाला.
अच्छा.
हा, इथं येणारा प्रत्येक टॉपचाच असतो आणि
पुरे चांग- चांगलेच बैल होते पळणारे.
आणि जेव्हा तुम्ही सेमीमध्ये तुमची गाडी पळाली, मला वाटते सेमीमध्ये अर्जुन आणि लखन तुमच्या
हा,
हा, अर्जुन.
सोबत होते आणि तुम्ही असं सुट्टा निकाल घेतला, त्याबद्दल जेव्हा तुम्ही सेमी काढला तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे बघा, आता गुलाल का होईल अशी अपेक्षा होती. आता प्रत्येक म्हणजे काही बैल काही काळ पळतात, काही कमी जास्त चढ उतार चालू असतं. तेही बैल चांगलेच पळतात, आमचेच बैल आहेत ते पण.
हा, इधर से आगे.
आणि अं, म्हणजे विश्वास होता गुलाल होईल आणि झाला.
झाला. तर असं तऱ्हेने तुम्ही एक नंबरचा म्हणजे मान पटकावलाय.
आम्हाला गुलाला.
तर अं, तुमच्या गाडीचे ड्रायव्हर होते शाकीर पठाण ड्रायव्हर.
शाकीर पठाण. हो.
तर अं, शाकीर पठाणांनी गाडी कशी मारली जरा सांगा.
आता ते त्या म्हणजे त्यां- त्या- आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांना स्वतःवर विश्वास आहे. आणि कसं आहे शेवटी अं, ड्रायव्हरनी आपलं काम करायचं असतं, बैलांनी आपलं काम करायचं असतं. अं, हो, म्हणजे काय फक्त काही कमी जास्त नाही झालं तर नक्कीच यश मिळतच.
सगळंच नियोजन लागत आपल्या ड्रायव्हर ड्रायव्हर असला म्हणून सगळं नाही काही, सुट्टी मेकर लागते, बैल पाळणार लागते, बाजूला नियोजन ते करणार सगळे लागते.
सुट्टी मेकर.
म्हणजे
एका माणसाचं काम नाही आहे पळीनं गाडी.
आता मी बघत होतो की जेव्हा तुम्ही गट काढून आला, पण जेव्हा गट काढून आला आणि जेव्हा तुम्ही सेमी काढला तेव्हा तुमच्या अवतीभोवती इतकी पब्लिक होती की
हा,
लय लय
माणसं फोटो वगैरे काढत होते, इतकी पब्लिक होती की तुम्हाला ती पब्लिक बघून काय वाटलं?
काय जनतेचा म्हणजे जनते जनतेने आपला आनंद म्हणून सगळ्यांनी आनंद साजर केला, साजरा म्हणजे सादर साजर केला, अं, त्याच्यातच आमचा आनंद आहे.
फायनल नंतर सुद्धा खूप तुम्ही जल्लोष केला.
हो, आम्ही नाही केला,
आम्ही नव्हतो जल्लोष केलं
नाही,
प्र- म्हणजे सर्वसामान्य प्रत्येक प्रेक्षकांनी जल्लोष केला, कारण प्रत्येकांनी आपला बैल समजून प्र- जल्लोष केला, आम्ही त्यांच्यासोबत केला.
म्हणजे इकडची का.
राजा आणि सम्राट हा एक नवीन चेहरा आपल्या महाराष्ट्राला भेटला आहे, तर अं, यानंतर आपल्याला ही जोडी नक्की पळताना दिसेल का?
नक्की दिसेल, नक्की दिसेल.
नक्की.
हो,
तर आज अं, वडगावकरांनी मैदान कसं घेतलं? आज मैदानाविषयी सुद्धा सांगा.
खूप छान अप्रतिम नियोजन होतं. अं, म्हणजे गटाला सेमीला म्हणजे जसं अं, म्हणजे अं, काय म्हणतो त्याला पॉप्युलेशन काय तिथलं गर्दीचं मॅनेजमेंट असेल किंवा मग तिकडचं काय बाकी सगळं म्हणजे अं, काय आदर्श मैदान जसं असायला पाहिजे तसं आदर्श मैदान अं, यांनी घेतलं.
म्हणजे वडगावकरांनी तुम्हाला सपोर्ट केलाय सगळं,
हा, एक नंबर मैदान होतं.
हो, सगळ्यांनी सपोर्ट केला.
तुम्ही एक नंबर केला, आज खूप आनंद आहे तुम्हाला.
मैदानचं पण नियोजन भारी होतं आज.
खूप आनंद. एक आदर्श मैदान जसं असायला पाहिजे तसं आ- आदर्श मैदान त्यांनी घेतलं.
बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार म्हणजे
हो हो हो
हो, एक नंबर मैदान,
मैदान झालेले आहे.
हो
सगळे नियोजन ओके मध्ये होतं मैदानचं पण.
तर जवळजवळ आपल्या आता भागामध्ये मैदान चालू होणार आहेत, जसे की यात्रेचे मैदान वगैरे, तर आपल्याला राजा आणि सम्राट हे आता येणाऱ्या नियोजनामध्ये आपल्याला पळताना दिसतील का?
हो, नक्कीच. आता त्याचं वय फार कमी आहे, त्या हिशोबाने आम्ही त्याला म्हणजे वेळ देऊनच पळवणार आहे. असं खूप जास्त काही दाट नाही पळवणार. एक दहा पंधरा दिवसाला मोठ्या मैदानात पळताना ही गाडी दिसेल.
मोठ्या मैदानात पळताना दिसा नाही गाडी.
चालतंय. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आवाज.
अ, मित्रांनो, आजचा आमदार केसरी मैदानामधला प्रथम क्रमांकाचा मानकरी आपला सम्राट. आज सम्राटने आमदार केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक म्हणजेच रोख रक्कम पाच लाख रुपयाचं बक्षीस मार अ, हासिल केलेलं आहे. आमदार केसरी मैदानामधील प्रथम क्रमांकाचा मानकरी राजा आज अ, रोख रक्कम पाच लाख रुपयाचा मानकरी राजा आणि त्या जो जोडीला पळाला होता सम्राट.